स्वागत आहे आपलं सर्वांचे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आज आपण अठ्ठावीस व एकोणतीस ऑगस्ट रोजी घडलेल्या सर्व I am P आणि डिटेल चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, नवीन आहात, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये आपला फीडबॅक नक्की द्या. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. प्रश्न पहिला, फिडे बुद्धिबळ विश्वकप दोन हजार पंचवीसचे आयोजन कुठे करण्यात येणार आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे गोवा, भारत. हा प्रश्न डिटेलमध्ये पाहू. फिडे बुद्धिबळ विश्वकप दोन हजार पंचवीसचे आयोजन भारतात गोवा राज्यात होणार आहे. ही स्पर्धा तीस ऑक्टोबर ते सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान आयोजित करण्यात येणार आहे. यामध्ये जगभरातील अव्वल खेळाडू भाग घेऊन बुद्धिबळातील सर्वोच्च किताबासाठी स्पर्धा करणार आहेत. भारतासाठी ही ऐतिहासिक घटना आहे, कारण पहिल्यांदाच विश्वकप स्तरावरील बुद्धिबळ स्पर्धा गोव्यात होत आहे. फिडे बुद्धिबळ विश्वकप दोन हजार पंचवीससाठी एकूण दोन मिलियन डॉलर, भारतीय रुपयांमध्ये सुमारे सतरा पॉईंट पाच कोटी रुपये इतकी पुरस्कार रक्कम निश्चित करण्यात आली आहे. यात विजेत्याला हे बक्षीस मिळणार आहे. फिडेबद्दल समजून घेऊ. फिडे म्हणजे इंटरनॅशनल चेस फेडरेशन. याची स्थापना वीस जुलै एकोणीसशे चोवीसला झाली होती, पॅरिस, फ्रान्स येथे. मुख्यालय हे लुसाने, स्वित्झर्लंड येथे स्थित आहे. अध्यक्ष आहेत आर्काडी ड्वोर्कोविच आणि उपाध्यक्ष आहेत विश्वनाथन आनंद. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न दुसरा, मुख्यमंत्री दिव्यांगजन उद्यमी योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केली आहे? योग्य उत्तर आहे बिहार. डिटेलमध्ये समजून घेऊ. मुख्यमंत्री दिव्यांगजन उद्यमी योजना ही बिहार सरकारने सुरू केली आहे. या योजनेचा मुख्य उद्देश हा दिव्यांग नागरिकांना स्वरोजगार व उद्यमासाठी प्रोत्साहन देणे आहे. या योजनेअंतर्गत एकूण दहा लाख रुपयांची आर्थिक मदत दिली जाणार आहे. त्यापैकी पाच लाख रुपये सबसिडी आणि पाच लाख रुपये बिनव्याज कर्ज स्वरूपात असणार आहे. ही योजना दोन हजार पंचवीस सव्वीस आर्थिक वर्षापासून लागू करण्यात येणार आहे. यासाठी बिहार मंत्रिमंडळाने दहा पॉईंट पंचवीस कोटी मंजूर केले आहेत. ओके, नंतरचा प्रश्न आहे. प्रश्न तिसरा, तिसाव्या राष्ट्रमंडळ भारोत्तोलन स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये मीराबाई चानूने कोणते पदक जिंकले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे सुवर्णपदक. स्पष्टीकरण समजून घेऊ. मीराबाई चानूने दोन हजार पंचवीसमध्ये अहमदाबाद येथे झालेल्या तिसाव्या राष्ट्रमंडळ भारोत्तोलन चॅम्पियनशिपमध्ये महिला अठ्ठेचाळीस किलोग्रॅम वजन गटात सुवर्णपदक जिंकले आहे.
तिने एकूण एकशे त्र्याण्णव किलो वजन, यामध्ये चौऱ्याऐंशी किलोग्रॅम स्नॅच प्लस एकशे नऊ किलोग्रॅम क्लीन अँड जर्क उचलून तीन नवीन राष्ट्रमंडळ चॅम्पियनशिप रेकॉर्ड्सही प्रस्थापित केले आहेत. या विजयामुळे तिला दोन हजार सव्वीसमध्ये ग्लासगो येथे होणाऱ्या राष्ट्रमंडळ क्रीडा स्पर्धेसाठी थेट पात्रता मिळाली आहे. मीराबाई चानू ही मणिपूर राज्याशी संबंधित आहे. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न चौथा. ऑपरेशन संस्कार हे सामाजिक सुधारणा व गुन्हेगारी नियंत्रणासाठी कोणत्या राज्य पोलिसांनी सुरू केले आहे? योग्य उत्तर आहे राजस्थान. डिटेलमध्ये समजून घेऊ. ऑपरेशन संस्कार हे राजस्थान पोलिसांनी सुरू केलेले एक महत्त्वपूर्ण कायद्याचे पालन आणि सामाजिक सुधारणा अभियान आहे. हे ऑपरेशन विशेषतः डुंगरपूर जिल्ह्यातील तरुणांमध्ये वाढत्या गुन्हेगारी प्रवृत्तींना आळा घालण्यासाठी सुरू करण्यात आले आहे. या अभियानाचा मुख्य उद्देश तरुणांना त्यांच्या गुन्हेगारी प्रवृत्तींपासून दूर करून सामाजिकदृष्ट्या योग्य मार्गावर आणणे हा आहे. विशेषतः सोशल मीडियावर व बाईक गँग्सद्वारे गुन्हेगारीचे महिमामंडन करणाऱ्या तरुणांवर लक्ष ठेवून त्यांना सुधारणा करण्यासाठी प्रोत्साहन दिले जाते. या मोहिमेमुळे स्थानिक समाजात सुरक्षितता आणि नियमपालन वाढले आहे. ओके, नंतरचा प्रश्न आहे. प्रश्न पाचवा. भारताचा पहिला शहरी सार्वजनिक वाहतूक रोपवे कोणत्या शहरात तयार केला जात आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे वाराणसी, उत्तर प्रदेश. स्पष्टीकरण समजून घेऊ. भारतातील पहिला शहरी सार्वजनिक वाहतूक रोपवे उत्तर प्रदेशातील वाराणसी शहरात तयार केला जात आहे. या प्रकल्पाला काशी रोपवे असे नाव देण्यात आले आहे. या रोपवेची लांबी तीन पॉईंट पंचाहत्तर किलोमीटर असून यात एकशे त्रेपन्न कॅबिन्स आहेत. रोपवेसाठी चार स्थानके बांधली जात आहेत आणि प्रत्येकी दहा प्रवाशांची क्षमता आहे. या प्रकल्पामुळे वाराणसीतील वाहतूक कोंडी कमी होईल आणि पर्यटकांना नवीन अनुभव घेता येणार आहे. या रोपवेचे निर्माण स्वित्झर्लंडची कंपनी बर्टोलेट करणार आहे. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न सहावा. सीबीआयने आंतरराष्ट्रीय फसवणूक करणाऱ्या प्रमुखाला कोणत्या ऑपरेशन अंतर्गत अटक केली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑपरेशन चक्र. स्पष्टीकरण पाहू. सीबीआयने आंतरराष्ट्रीय सायबर फसवणूक नेटवर्कचा मुख्य सूत्रधार अर्जुन प्रकाश याला ऑपरेशन चक्र अंतर्गत अटक केली आहे. या ऑपरेशनचा उद्देश आंतरराष्ट्रीय स्तरावरील सायबर गुन्हेगारी रॅकेटचा पर्दाफाश करणे हा आहे. नोएडा स्पेशल इकॉनॉमिक झोनमध्ये असलेले फर्स्ट आयडिया नावाचे call centre United Kingdom, Australia व युरोपियन युनियनमधील नागरिकांना बनावट तंत्रज्ञान सहाय्य सेवा देऊन फसवत होते. सीबीआयने या कारवाईत एकूण चौतीस जणांना ताब्यात घेतले असून महत्त्वाचे डिजिटल पुरावे जप्त केले आहेत. सीबीआयबद्दल समजून घेऊ.
केंद्रीय अन्वेषण संस्था म्हणजे सीबीआयची स्थापना एक एप्रिल एकोणीसशे त्रेसष्ट रोजी करण्यात आली होती. याचे मुख्यालय दिल्ली येथे आहे आणि अध्यक्ष आहेत प्रवीण सूद. ओके, नंतरचा प्रश्न आहे. प्रश्न सातवा. ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये कोणता देश आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्समध्ये नवीन सदस्य म्हणून सामील झाला आहे? योग्य उत्तर आहे नेपाळ. डिटेलमध्ये समजून घेऊ. भारताच्या पुढाकाराने स्थापन झालेल्या आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्समध्ये चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी नेपाळ औपचारिकपणे सामील झाला आहे. या आघाडीचे उद्दिष्ट जगभरातील वाघ, सिंह, बिबट्या यांसारख्या मोठ्या मांजरींचे संरक्षण व संवर्धन करणे आहे. आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्सबद्दल समजून घेऊ. I B C A म्हणजे international big cat alliance. I B C एची स्थापना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नऊ एप्रिल दोन हजार तेवीस रोजी कर्नाटकामधील मंगळुरू येथे प्रोजेक्ट टायगरच्या पन्नासाव्या वर्धापन दिनानिमित्त केली होती. केंद्रीय मंत्रिमंडळाने I B C A स्थापनेस एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मंजुरी दिली आणि तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी I B C एला आंतरसरकारी संस्था म्हणून औपचारिक मान्यता मिळाली, ज्यामुळे त्याला जागतिक पातळीवर कायदेशीर अधिकार प्राप्त झाले. आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्सचा उद्देश वाघ, सिंह, बिबट्या, हिमबिबट्या, चिता, जॅगवार, प्युमा अशा सात प्रकारच्या बिग कॅट्सचे संवर्धन आणि आंतरराष्ट्रीय सहकार्याने संरक्षण करणे आहे. यासाठीच भारताने स्थापन केलेला हा आंतरराष्ट्रीय मंच आहे. याचे मुख्यालय भारतात दिल्ली येथे आहे. अध्यक्ष आहेत भूपेंद्र यादव आणि या अलायन्सचे एकूण सदस्य देश नव्वद आहेत. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न आठवा. एडीआरच्या अहवालानुसार भारतातील सर्वाधिक गंभीर अपराधिक प्रकरणांसह मुख्यमंत्री कोण आहेत? योग्य उत्तर आहे रेवंत रेड्डी. डिटेलमध्ये समजून घेऊ. एडीआर म्हणजे असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्म्सच्या अहवालानुसार तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांच्यावर सर्वाधिक अपराधिक प्रकरणे आहेत, ज्यात एकोणनव्वद प्रकरणांचा समावेश आहे आणि त्यापैकी बहात्तर गंभीर गुन्ह्यांमध्ये लाचखोरी, खोटे आरोप इत्यादींचा समावेश आहे. त्याच्या तुलनेत एम के स्टॅलिन यांच्यावर सत्तेचाळीस प्रकरणे आहेत, तर देवेंद्र फडणवीस आणि सुखविंदर सिंग यांच्यावर प्रत्येकी चार प्रकरणे आहेत. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न नववा. पहिले विशिष्ट त्रिसेवा सेमिनार रणसंवाद दोन हजार पंचवीसचे आयोजन कुठे करण्यात आले होते? योग्य उत्तर आहे महू, मध्य प्रदेश. स्पष्टीकरण समजून घेऊ. रणसंवाद दोन हजार पंचवीस हा भारतातील लष्कर, नौदल आणि हवाई दल यांचा एकत्रित सेमिनार होता, ज्याचे आयोजन सव्वीस ते सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आर्मी वॉर कॉलेज, महू, मध्य प्रदेश येथे करण्यात आले होते. या सेमिनारचे उद्घाटन Chief of Defence Staff General Anil Chauhan यांनी केले तर समारोपाच्या दिवशी प्रमुख भाषण रक्षामंत्री राजनाथ सिंग यांनी दिले. या सेमिनारमध्ये भारतीय लष्कर, नौदल आणि हवाई दलातील अधिकारी, संरक्षण तज्ज्ञ, उद्योग प्रतिनिधी व आंतरराष्ट्रीय अटॅचेस सहभागी झाले होते. भविष्यातील युद्धतंत्र, माहिती युद्ध, ग्रे झोन धोके, एकत्रित ऑपरेशन्स आणि तंत्रज्ञानाचा प्रभाव हे याचे मुख्य विषय होते. रणसंवाद हा एक वार्षिक अभिनव मंच आहे, ज्याद्वारे तीनही सेवा शाखांमध्ये एकत्रित संवाद व नवोन्मेष साधला जातो. ओके, नंतरचा प्रश्न आहे दहावा प्रश्न, महिला समानता दिवस कधी साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे सव्वीस ऑगस्ट. डिटेलमध्ये समजून घेऊ. महिला समानता दिवस हा सव्वीस ऑगस्ट रोजी साजरा केला जातो. हा दिवस मुख्यतः अमेरिकेत साजरा केला जातो. एकोणीसशे वीसमध्ये एकोणीसाव्या सुधारणा अधिनियमानुसार अमेरिकेत महिलांना मतदानाचा अधिकार मिळाला होता. हा दिवस त्या ऐतिहासिक उपलब्धीची आठवण करून देतो आणि लैंगिक समानतेचा संदेश पसरवतो. तर आंतरराष्ट्रीय महिला दिवस आठ मार्चला साजरा केला जातो. राष्ट्रीय महिला दिवस हा तेरा फेब्रुवारीला साजरा केला जातो. राष्ट्रीय सुरक्षित मातृत्व दिवस हा अकरा एप्रिलला साजरा केला जातो आणि महिला समानता दिवस हा सव्वीस ऑगस्ट रोजी साजरा केला जातो. ओके, पुढचा प्रश्न आहे प्रश्न अकरावा, भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरणाचे नवे सीईओ कोणाला नियुक्त केले आहे? योग्य उत्तर आहे रजित पुन्हाणी. स्पष्टीकरण समजून घेऊ. रजित पुन्हाणी यांची बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरण म्हणजे एफ एस एस ए आयचे नवे सीईओ म्हणून नियुक्त करण्यात आले आहे. त्यांनी कमला व्ही राव यांचे स्थान घेतले आहे. भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरणबद्दल समजून घेऊ. F S S A I म्हणजे Food Safety and Standards Authority of India. याची स्थापना पाच डिसेंबर दोन हजार आठला अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरण अधिनियम दोन हजार सहा अंतर्गत करण्यात आली होती आणि याचे सक्रिय कार्य दोन हजार अकरापासून सुरू झाले. मुख्यालय हे दिल्ली येथे आहे आणि सीईओ आहेत रजित पुन्हाणी. ओके, पुढचा प्रश्न आहे प्रश्न बारावा, भारताच्या पहिल्या मानवयुक्त अंतराळ मिशन गगनयानसाठी किती अंतराळवीर निवडण्यात आले आहेत? योग्य उत्तर आहे चार. स्पष्टीकरण पाहू. भारताचे पहिले मानवयुक्त अंतराळ मिशन गगनयान आहे, ज्याचे उद्दिष्ट भारतीय अंतराळवीरांना पृथ्वीच्या कक्षेत पाठवणे आहे. या मिशनसाठी चार अंतराळवीरांना निवडण्यात आले आहेत. यामध्ये शुभांशु शुक्ला, अंगद प्रताप, अजित कृष्णन आणि प्रशांत बालकृष्णन नायर यांचा समावेश आहे. त्यांची निवड भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोने केली असून त्यांनी कठोर वैद्यकीय, शारीरिक आणि मानसिक चाचण्या पार पाडल्या आहेत. निवडलेल्या अंतराळवीरांना रशिया आणि भारतातील प्रशिक्षण केंद्रांमध्ये प्रशिक्षण दिले जात आहे, ज्यामध्ये शून्य गुरुत्वाकर्षण परिस्थिती, अंतराळ यंत्रसामग्री हाताळणी आणि आपत्कालीन परिस्थितीचे प्रशिक्षण समाविष्ट आहे.
हे अंतराळवीर भारतीय अंतराळ इतिहासातील पहिले मानवी अंतराळवीर ठरतील. मानवयुक्त गगनयान मिशनचे लॉन्च दोन हजार सत्तावीसच्या पहिल्या तिमाहीत अपेक्षित आहे. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न तेरावा, राष्ट्रीय क्रीडा दिवस दरवर्षी कधी साजरा केला जातो? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे एकोणतीस ऑगस्ट. स्पष्टीकरण समजून घेऊ. भारतात राष्ट्रीय क्रीडा दिवस दरवर्षी एकोणतीस ऑगस्ट रोजी साजरा केला जातो. हा दिवस हॉकीचे महान दिग्गज मेजर ध्यानचंद यांच्या जयंतीनिमित्त निवडण्यात आला आहे. मेजर ध्यानचंद यांचा जन्म एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे पाच रोजी अलाहाबाद, उत्तर प्रदेश येथे झाला होता. मेजर ध्यानचंद यांनी तीन सलग ऑलिम्पिक एकोणीसशे अठ्ठावीस, एकोणीसशे बत्तीस, एकोणीसशे छत्तीसमध्ये भारताला सुवर्णपदक जिंकून दिले. त्यांच्या अद्वितीय कौशल्यासाठी त्यांना हॉकीचे जादूगर म्हणून ओळखले जाते. भारत सरकारने दोन हजार बारामध्ये त्यांच्या स्मृतीसाठी एकोणतीस ऑगस्ट हा दिवस राष्ट्रीय क्रीडा दिवस म्हणून घोषित केला आहे. या दिवशी क्रीडा क्षेत्रातील श्रेष्ठ कलाकारांना, जसे की अर्जुन पुरस्कार, क्रीडारत्न, द्रोणाचार्य पुरस्कार इत्यादी, राष्ट्रपतींच्या हस्ते सन्मानित केले जाते. दोन हजार पंचवीसची या दिवसाची थीम आहे एक घंटा खेल के मैदान में. तसेच एकोणतीस ऑगस्ट ते एकतीस ऑगस्ट या कालावधीत देशभरात फिट इंडिया मिशन ही तीन दिवसांची जनआंदोलन मोहीमही राबविली जात आहे. ओके, धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, ज्यामुळे मला पण एक नवीन ऊर्जा, उत्साह मिळतो. Thanks for watching.